तर नमस्कार. आज तर तुम्ही म्हणसाल 2 दिवस झालं काय कुरडईचे व्हिडिओ येणार, पापड येणार, बंद केले का? बंद काय नाही केलेलं, सगळे ऑर्डर आहे, जे पाहिजे ते भेटते तुम्हाला सगळं. आणि हे करायला लागले मी बेसन लाडू. काय झालं माहिती का, आपल्या इकडं उरुळीत 2-3 दिवस झालं सलग पाऊस येतोय सारखा आणि त्या पावसामुळं मटेरियल खूप बनवायचे, ऑर्डर पण आहेत मला. बघा एवढी पॅकिंग करून ठेवलेली आहे, ती आता उद्याच्याला मुंबईला द्यायची. तर आता हे लाडू करावे म्हटलं, दिदू यायची उद्याच्याला आणि पोरांना होईल आपलं खायला. चला म्हणलं काय काम तरी नाही, आता ती कामाची सवय झाली तर बसू वाटत नाही. म्हणलं चला पोरांना काय तर आपलं थोड्याशा शंकरपाळ्या लाडू खायला करावे थोडंसं, म्हणून चाललेत लाडू करायचं. आणि कुरडया कालच्या पण वाळल्या चांगल्या. तर आता जर उद्या 2 दिवसांनी पाऊस जर उघडला तर मग बाजरीचे खारोडे, बटाटा चकली आणि कुरडई तर गहू काय सुट्टीच नाही. पाऊस जरी येत असला तरी आपलं कुरडई चालू आहे. तर हे बघा कसं घट्ट झाले आता. तर लाडू बांधायला लागले, बेसनाचे लाडू बघा किती छान झाले. तर या बेसनाचे लाडू खायला हो का दादू, ताट आणावे लागल आपल्याला, ह्यात ठेवता येत नाही. आत्ता बघितलं होतं त्यावेळेस हे झालं होतं, तर तवर हे चाललंय. तर बाहेरचा लाईट काय लावली नाही, त्यात ती किडे यायला लागलेत म्हणून नाही लाईट लावली पावसामुळे, म्हणजे लावायचे. तर आता काय मी सिद्धू दोघं जणच आहेत, मग शॉर्टकट मारला बेसन लाडू, बेसन लाडूच म्हणते, खिचडी भात केलेला आहे तिथं कुकर आणलाय. आता म्हणलं एवढे लाडू बांधावे आणि जेवण करावे आणि हे करावे, पॅकिंग बॉक्स करून ठेवा म्हणलं एक एक संध्याकाळचं काम आपलं. तर ही सगळी फिरायला गेल्यात, आणि ताई गेली, उषाताई गेल्यात, कोण नाही, मी एकटीच आहे. 3 किलोचे पापड करायचे आहेत, ऑर्डर आहे पापडाची, लय काम आहे तो पडल्यात. पण ह्या पाऊस काय ही व्हाय नाही, पावसाळ्यासारखा पाऊस आणि सारखाच पडतोय. आजच नाही पडला बघा पाऊस, नाही तर 3 3:30 वाजल्या की झाला सुरू, पाऊसच सुरू झाला. तर बेसन लाडू बघा. आणि हे आपलं कुरड्या उन्हाळ्याचं सामान संपलं की शंकरपाळ्या, करंजा, लाडू, चकली, शेंगदाण्याची चटणी, जवसाची चटणी असे हे चटण्या बनवणार आहे मी. तर आता हे अजून 8-15 दिवस चालेल, काय पाऊस काय सलग राहणार नाहीये. तर तवर 4-5 दिवस आपलं घरात पोरांना मुलांना खायला बनवते.